हॅलो पेरेंट्स, कसे आहात आणि काय म्हणते तुमचं बाळ? आज मी तुमच्या लाडक्या मुलीसाठी घेऊन आले आहे 31 नावे. यातील बरीचशी नावे तुम्ही कधीही न ऐकलेली युनिक आहेत. काही नावे संस्कृत आहेत आणि सगळीच नावे अर्थपूर्ण आहेत. यातील शेवटचे नाव तर खूपच युनिक आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर ही नावे आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला कॉम्बिनेशन नेम हवे असेल तर मला कमेंट बॉक्समधून नक्की विचारा, मी ते लवकरच देण्याचा प्रयत्न करेन. चला तर पाहूया काय आहे ती नावे. पहिल्या नावाचा अर्थ खूपच सुंदर आहे. आकाश या अर्थाचे नाव आहे हे वियोना. नेक्स्ट नाव आहे ताश्वी. ताश्वी म्हणजे देवी लक्ष्मी. पलकी म्हणजे साहसी. स्पृहा म्हणजे इच्छा. उदिता जिचा उदय झाला आहे अशी. त्रयी म्हणजे बुद्धी. चारुला म्हणजे सुंदर. चारुला हे नाव उच्चारायला खूपच छान वाटते. शुभवी म्हणजे शुभदायी, हे नाव खूप युनिक वाटते. राघवी म्हणजे तेजस्वी. यशना म्हणजे प्रार्थना करणे, याचाच दुसरा अर्थ पांढरे गुलाब असाही होतो. विविका म्हणजे शहाणपण. गेशना म्हणजे गायिका. प्रियल प्रिय असणारी. प्रांसी म्हणजे देवी लक्ष्मी. आपल्या चॅनलवर मुलींच्या नावांचे अनेक वेगवेगळे व्हिडिओ आहेत, जसे की देवींच्या नावांचे, फुलांच्या नावांचे, पावसावर आधारित नावांचे असे अनेक व्हिडिओ आहेत. ते सुद्धा तुम्ही चॅनलला भेट देऊन नक्की पाहू शकता किंवा वरती आय बटनावर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ती पाहून घ्या. नेक्स्ट नाव खूपच युनिक आहे. नाव आहे उत्सवी म्हणजे उत्साही, देवी लक्ष्मी. सोहिनी म्हणजे सुंदर, आनंददायी. ध्याना म्हणजे ध्यान करणारी. सयाली म्हणजे पांढरे छोटे फूल. मनवी माणुसकी असणारी मुलगी. साध्वी म्हणजे धार्मिक स्त्री. अक्षयणी म्हणजे निरंतर, अमर. मुग्धा म्हणजे सुवासिक, पवित्र. तानी म्हणजे प्रोत्साहन. शिरीन म्हणजे मोहक, आनंददायी. प्रीतिका म्हणजे प्रिय असणारी. मिहिका. मिहिका हे नाव उच्चारायला खूपच छान वाटते. याचा अर्थ आहे धुके. इदित्री. इदित्री हे नाव खूप युनिक वाटते. इदित्रीचा अर्थ आहे पूजा करणारी. युविका म्हणजे तरुण स्त्री. व्योमिनी, व्हीवरून हे नाव खूप वेगळे वाटते. व्योमिनीचा अर्थ आहे पवित्र. तारिका म्हणजे छोटा तारा. आणि शेवटचे नाव आहे टिपूर म्हणजे सगळ्यांमध्ये उठून दिसणारी, चकचकीत. तर ही सगळी नावे तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.